आपल्या शाळेमध्ये गणिताचार्य श्री नाम रामानुजन यांच्या जयंतीच्या निमित्ताने गणित जत्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शासकीय परिपत्रकाप्रमाणे गणितोत्सव आयोजन हे बावीस डिसेंबर रोजी करावे आणि विद्यार्थ्यांना संख्याज्ञान याविषयी अवगत करावे अशा सूचना वरिष्ठ पातळीवरून मिळालेल्या आहेत, परिपत्रक आलेलं आहे. त्या अनुषंगाने आपण जिल्हा परिषद मराठी शाळा लौकी येथे गणित जत्रेचे आयोजन केलेलं आहे. या प्रसंगी गावातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय संतोष आबा वाघ, आदरणीय दादू भाऊ बंजारा, आदरणीय पुरा भाऊ बंजारा यांचे मी आपल्या शाळेच्या वतीने हार्दिक स्वागत करतो. नवीन
मी आहे घड्याळ. मी लोकांना टाइम सांगते. मी बघा वाजले घड्याळात वाजले बारा. बारा वाजून पाच मिनिटं झाले. बारा वाजून दहा मिनिटं झाले. बारा वाजून पंधरा मिनिटं झाले. बारा वाजून वीस मिनिटं झाले. बारा वाजून पंचवीस मिनिटं झाले. बारा वाजून तीस मिनिटं झाले. बारा वाजून चाळीस मिनिटं झाले. बारा वाजून चाळीस मिनिटं झाले. बारा वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले. बारा वाजून पन्नास मिनिटं झाले. बारा वाजून पंचावन्न मिनिटं झाले. बारा वाजून
बारा वाजून सात म्हणजे म्हणजे
म्हणजे एक वाजता. छान, व्हेरी गुड.
आता हे याचं काय काम आहे तर सांग. हे बाजूला ठेवा हा. आता हे काय आहे? याच्याने काय होतं? हा, काय तयार करतो आपण?
चौपन्न.
हा, चौकोन अजून म्हणजे आकार तयार करणे. हा, या पुस्तकाचे जसे आकार आहेत तसे आपण आकार तयार करू शकतो. हा, त्याच्यानंतर हे काय आहे? हा, वजाबाकी जुंज कसे करा वजाबाकी सांग मला, सांग वजाबाकी कशी करणार? काय आहे तो? हा हा, मग तीनातून तीनातून दोन गेले तर किती उरले? एक. पाचातून एक गेला तर चार येते. चार. Very good.
या आबा पुढे या,
हा, हे हे सांग. हा, सांग सांग मला,
येऊ पुढे.
सांग हे काय आहेत? हा
दहा
हा, किती झाले?
तीस.
तीस दशक म्हणजे तीन दशक किती झाले?
तीन दशक
हा, तीस. वरती अजून एक घे. हे किती झाले?
चार
चार दशक म्हणजे चार चाळीस.
चाळीस.
शाबास. चला पुढे.
तू काय आहे? काय हे काय आहे? कोण मापक काय आहे ते? हा, कोण मापक. हा शून्यापासून तर नव्वद पर्यंत गेले तर हा लघु कोन.
वरती बघ रे.
हा, नव्वद पर्यंत गेला तर काटकोन, नव्वदच्या पुढे गेला तर विशाल कोन आणि एकशे साठ वर गेला तर सरळ रेषा. शाबास. मला संख्या वाचून दाखवायची. हा, कोणती संख्या झाली? चोपन्न. आता पाचाची स्थानिक किंमत सांगता येईल का? पाचची स्थानिक किंमत आहेत ना? पाच काय आहे? पाच काय आहे? एक एका दशक आहे. हा, एक तारीख काढ, एक तारीख काढ बरं. कुठे एक? एक एकच्या दिवशी कोणता वार आहे? एक कोणत्या कोणत्या वार आहे? एकला एकला कोणता वार आहे? रविवार. दोनला कोणता वार येईल मग? हा, सोमवार. दोनला
उभं राहू द्या.
हे काय आहे? काय म्हणतात याला? याला याला काय म्हणतात याला? वजन काटा. हे किती? दहा ग्रॅम. हा, आता पाच ग्रॅमचे किती तुकडे टाकू इथं बरं? तेव्हा सारखं येईल. दहा ग्रॅम होण्यासाठी किती तुकडे टाकू? दोन. हे किती झाले मग? सारखं झालं की नाही? हा, समजा तुला आता वीस ग्रॅम होण्याचं आहे. हा, इथं उचलायचं, इथे वीस वीस ग्रॅम किती पाहिजे? हे वीस ग्रॅम आहे. हा, आता पाच ग्रॅमचे किती तुकडे टाकू बरं तिथं? पाच ग्रॅमचे किती लागले आता? किती टोक किती लागले?
हे किती झाले? हे किती झाले?
चार. तेव्हा वीस ग्रॅम आलं की नाही ते? ओके. आणि हे काय आहे? कोणती माळा आहे? दशक माळा. कोणती माळा ही? दशक. किती दशक आहेत मोज बरं? मोजून दाखव मला किती दशक आहे. मोजतो बरं. एक एक कलर मोज. किती कलर आहे तिथं?
किती?
तुम्हाला ना कलर मोज.
किती मोजणार आहे?
हात लावून मोज.
हा एक, हा असा मोजणार.
एक कलर मोज.
एक तसं नाही मोजायचा, हा कलर मोज. हा एकच.
कलर आहे हा एक, हा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, दहा.
हा असं मोज. नाही
याच्यातून आपल्याला मुलांना वजाबाकी, बेरीज वगैरे सगळं शिकवलं पाहिजे. माळा गळ्यात टाकून घ्यायचं आणि सुरू करून द्यायचं.
वजा करा की जोडाबाकी करा काय?
वजाबाकी, गणित सगळं येतं त्याच्यामध्ये. चला, सध्या मणी निघाले का? चार गुणिला चार. आपण चार ते चार चार करून घ्यायचे. हे चार, हे चार, असे चार चार केलं का ते मुलांना मजा लावायचे. एक, दोन, तीन, चार करून चार म्हणजे चार गुणिला चार झालं मग.
मुलांना फळ्यावर लगेच लिहायचं. आता कसं हे चार चार गुणिला चार, याच्यात चार गुणिला चार काय आहेत? एक दोन तीन चार, हे चार ग्रुप गट केलेला आपण. एक याच्यात किती आहेत? चार आहेत, म्हणजे चार गुणिला चार, हे चार आहेत आणि एका याच्यात चार मणी आहेत, म्हणजे चार गुणिला चार. आता मोजायचं एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा, म्हणजे चार गुणिला चार बरोबर सोळा. आणि वजाबाकी बेरीज पाण्या पण तयार होतात.
पाडे पण तयार होतात.
आणि हे.
ठिकाणी हे क्यूब दिलेले, या क्यूब वरून कोणत्या संख्या बरोबर मुलं ते खेळून बरोबर आपल्याला काढून दाखवतील.
इकडे टाक खाली, टाक खाली. किती पडले?
किती आहे? किती? तीन.
तीन. तीन दाखव.
तीन तीन काढ बेटा इथून.
तीन कुठे?
तीन कुठे बघ, तीन बघ, तीन तीन.
तीन तीन.
हा, व्हेरी गुड.
उचल वरती. असं दाखव सगळ्यांना, असं दाखवायचं असा.
चला असं इकडे दाखव. तीन, व्हेरी.
हा तीन. हा क्यूबने मुलांना कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी जेवढे पडले तेवढे आकडे दाखवायचे.
हा, अंकाचं ज्ञान. अंकाचं नाव. तू घे, तू घे, घे.
अंक ज्ञान.
हा, चल. किती आले? परत तीन आले.
आता तू तीन दाखव.
तीन दाखव तू आता. तीनचा आकडा का शिकलो तुम्हाला? हा, तीन दाखव.
हा दाखव.
व्हेरी गुड, बरोबर.
गुड.
हा,
टाळ्या जरा या.
चल
या भाऊ पुढे, ते उचलून घे. या मॅडम इथं इथं उभे राहा.
बोल.
हॅलो, आज आपला शाळेत गणित दिवस आहे. होता. मी तुला संख्या दाखवतो. हे बघ किती आहे, हे बघ किती आहे.
नीट असं.
सहा. वा.
हे बाहुली नाट्य करून मुलांना म्हणजे मनोरंजन आणि मनोरंजनामधून शिक्षण.
व्हेरी गुड.
बारा बारा.
किती आहे?
हा चल.
चल इकडे मणी काढून दाखवायला लावा आता हिला. किती मणी काढते?
ते काय नाव आता येईल.
पाच का? हा, काढ. हा, बरोबर बरोबर मणी काढले ना?
गुड, Very good, छान.
very good. चालेल. हा,
अजून आहे.
हे किती आहे? एक दशक. हा, त्याच्यात हे किती आहे? सुट्टे. किती संख्या झाली मग ही?
एक दश संख्या एकक दशक हे कन्सेप्ट साठी याचा वापर करतात. हा, दहा म्हणजे एक दशक आला.
हे म्हणजे एक दशक. दशक.
दहा संख्या लिहिली आपण की हे दहा म्हणजे एक दशक आणि हे दोन. मग आता हे मोजले म्हणजे हे दहा अकरा बारा किंवा बारा लिहिले. कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी या क्यूबचा वापर करतात.
दशक एक. समजा तुम्ही त्याला बावीस सांगितलं तर मग हे झाले दोन दशक दोन एकक.
आणि दोन शून्य दोन दोन बावीस
आता अठ्ठावीस काढ रे, अठ्ठावीस.
अठ्ठावीस अठ्ठावीस.
जास्त झाले दहा झाले.
जास्त झाले.
पहिले दोन काढून बावीस मधले
किती झाले?
अठ्ठावीस. गुड, छान. इकडे आहे का? हा, इथं इकडे या भाऊ, इकडे या.
झटपट गणित.
हे गणित पाटी बेरीज वजाबाकीची पाटी.
समजा आता बघा, सर अधिक एक,
धनगर सर.
धन्यवाद सर.
हा मग आठ आणि एक किती झाले? तर हे असं याच्यापुढे ठेवायचा म्हणजे नऊ. आणि सात आणि शून्य किती झाले? तर एक. असं फिरवलं. संख्या किती आली ती पण वाचन करून दाखवायचं.
ते फिरवायचं.
हा. त्यांना मुलांना हा.
लहान साहित्य घेऊन यायचं, स्वतः करायचं.
हे आकार आहे, एक आकार आहे. समजा मुलांना खेळवायचं सांगा, असं हा पाव भाग आणि एक एक दोन वेळा किती झाले? पाव परत पुढे हे करायचं राहिलं तर सर्कल. आणि हा सात आहे. हा, आणि तुम्ही कसं
आयत आयताच्या समोरासमोरील बाजू सारख्या राहतात आणि चौकोनाच्या काय राहतं? चारही बाजू सारख्या राहतात. सगळे कोण काटकोन, बरोबर? आणि सगळे कोण काटकोन असतात. बाजू बाजू कोणाला म्हणतात? याला बाजू नाही म्हणत, हा कोण आहे? ही कडा म्हणजे बाजू.
मोठ्या समोर वीस नंतर कोणती संख्या येते? हा, असं मोठ्या समोर.
तेवीस आणि पंचवीस मध्ये काय येतं?
पंचेचाळीस आणि चव्वेचाळीसच्या मध्ये संख्या कोणती आहे?
गुड. भाऊ, याच्या एक एक शेप असे भाऊ, मुलांना जर तुम्ही बोलायला लावलं ना, एक दोन तीन चार पाच सहा सात शंभर पर्यंत बोलतात. त्यांनी जर असं हात ठेवला ना, हे काय आहे, तर तो बावीस बोलतायत नाही. मग त्याला म्हण माहिती याचं वेगळं आणि संबोध असं वेगळं. तो संबोध पक्का करण्यासाठी हा आहे. त्याचा संबोध पक्का झाला पाहिजे. यांच्यामध्ये बावीसच आहे, यांच्यामध्ये तेवीसच आहे, असं त्यासाठी हे साहित्य वापरलं जातं. या पुढे
हे पण आहे ना, त्रिकोण चौकोन तयार करायचे राहिलं मुलांना, मग हे कसं रबर वगैरे घेतलं तर हे हा कसा शेप तयार झाला आयताचा, किंवा आता असा गोल, हा हा चौकोन, त्रिकोण आणि खेळतात मुला.
घर बैठायला
रबर कसा आहे त्याचा प्रकार आहे, त्याच्यामुळे ते असं त्याच्या त्याच्या पद्धतीने आकार तयार करतात आणि त्यांना भौमितिक व्यायाम चांगला देतात.
आता समजा पंचकोन बनवायचा आहे, पाच ठिकाणी रबर त्याला गुंतवायला लावायचे. आता समजा पहिला आपण गुंतवला, हा हा दुसरा कोन, हा हा तिसरा आला इथं, हा तिसरा आला, हा याला काढलं, हा चौथा आला, हा आणि हा पाचवा आला. हा पंचकोन झाला. एक दोन तीन चार पाच, पाच ठिकाणी कोन तयार होतो. मुलांच्या बोटांचा बी व्यायाम होतो, मनोरंजन होतं आणि कोन मोजता येतात. चौकोनाला चारच कोन होते, आयतला सुद्धा चारच राहते. हा अष्टकोन आहे, आठ ठिकाणी याला. आणि आता काठीण्य पातळी वर आली, आता हे चौथीचे, तर यांना या सगळ्या या वजनाचा प्रत्यक्ष अनुभव पाहिजे, या सगळ्या वजनांचा, बरोबर.
बारीक बारीक
आणि हे असं याचा पण त्यांना अनुभव पाहिजे. ॲक्युरेसी मध्ये याला जास्त महत्व आहे.
हे आपल्याला समजा पाच ग्रॅम घ्यायचं असेल तर मस्त टाक.
हा
आम्ही सगळे सोन्याच्या दुकानात लावणार आहे. काटा
हा, त्याच्यामधून काढून बेटा
त्याच्यातून काढ.
बराबर यायला पाहिजे त्याचं.
चार
किती ग्रॅम झाले का किती आहे?
हे किती आहे सांग.
पाच ग्रॅम.
हा या इकडे.
आणि मनोरंजन असल्यामुळे ते खेळतात. आणि बघा समजा आता हे घे ग, इकडे घे, घे रे इथून स्टार्ट. किती पडले? तीन. मग तीन कुठे आहे? तीन जवळ चालायचे. हा करणार एक दोन तीन. याच्यातून त्यांचं संख्या ज्ञान पण झालं आणि त्यांना मनोरंजन पण मिळतंय, त्याच्यामुळे दोघे उपयोग होतात.
मुलांना स्वयंअध्ययनासाठी प्रेरणा मिळावी म्हणून शैक्षणिक साहित्य आणि उड्या मारण्यापेक्षा हे पण खेळा, याच्यातून पण मनोरंजन होईल आणि शिक्षण पण होईल. या अँगलने आजच्या या गणित जत्रेचं आयोजन आपण केलेलं आहे. उद्या रामानुजाचार्य यांची जयंती आहे. आपल्या भारतामध्ये अनेक महापुरुष आले विचारे, त्यांनी त्या त्या काळामध्ये जे समाजाला आवश्यक होतं ते दिलेलं आहे. खरं रामानुजाचार्यांना खरी श्रद्धांजली ती देऊ शकते किंवा विनम्र अभिवादन ते देऊ शकते की आपले मुलं गणितात हुशार झाले पाहिजे. हा एक लहानसा प्रयत्न आम्ही केलेला आहे. याच्या सहकार्याबद्दल त्यांना धन्यवाद.
मनोरंजनाचं.